हे आहे शमीचं झाड. शमीचं झाड तुळशी वृंदावनपाशी, तुळशीच्या झाडापाशीच असावं म्हणून मी हे कुंडीमध्ये लावून तुळशीच्या वृंदावनपाशी ठेवणार आहे. प्राजक्ताचं नवीन झाड आणले, इथे लावायचे. मी थोडासा खड्डा खांदलाय बघा. हे सगळे मी लावलेली झाडे, किती सुंदर फुलं आले. यामध्ये टोमॅटो वगैरे, हे डाळिंबाचं झाड, इथे खूप सुंदर अशी चॉकलेटी कलरची कळी आली आहे. हे पण खूप सुंदर फुटलंय. सगळ्या झाडांना सुंदर सुंदर फुलं आलेत आणि परत नवीन आणलेत झाड. आता एक आणले शमीचं झाड, तीन झाडं आणलेत. हे आहे शमीचं झाड. आता ते मला कुंडीमध्ये लावायचं आहे. ते लावलेलं छान असतं. ते कुंडीमध्ये लावणार आहे मी. तुळशीपाशी लावावं हे झाड म्हणून मी कुंडीमध्ये लावून तुळशीपाशी ठेवणार आहे. हे खाईच्या पानाचं झाड, हे पण लावणार आहे मी आता थोडंसं एका साईडला. हा किती सुंदर असा पुदिना फुटलाय. हे लावलेलं झाड, याला सगळ्याला अशा कळ्या आल्यात सुंदर सुंदर. चला, आता सगळ्यात पहिलं हे पानाचं झाड लावून घेऊयात. इथे पण मी असा खड्डा खांदलाय. आता हे झाड लावते. तर हे झाड इथं खड्डा खांदलाय. तर हे एका साईडलाच लावते हे झाड, कारण एका साईडला लावून ह्याचा वेल वाढतो. मग म्हटलं काठी वगैरे लावून त्या काठीवरती जाईल म्हणून मी सगळ्या झाडांच्या एका साईडलाच लावते. त्या खड्ड्यामध्ये थोडंसं खत टाकते, शेणखत. शेणखत टाकल्यानंतर खूप छान झाडं येतात. असं लावले आणि त्याला पूर्ण माती लावून घेते.
हे असं छान झाड लावलं आहे. याला थोडीशी एखादी काठी वगैरे लावावं लागेल आणि असं वरती लावावं लागेल त्याला. मी थोडीशी आता असं खाली पडतंय, त्याला असं काठी लावून वरती लावावं लागेल. चला, आता दुसरं झाड लावते. त्याला काठी लावायची आणि सगळी झाडं लावून घेते आणि मग त्याला थोडीशी काठी शोधावं लागेल. मग त्याला एक काठी उभा करते. आता इथं हे प्राजक्ताचं झाड, माझ्या उंची इतकं झाडच आहे. आता त्याला केवढा खड्डा खांदावा लागेल. चला, कुदळीने खड्डा खांदते. इथं आलंय सुंदर असं तुळशीचं झाड आणि तुळशीच्या झाडापाशीच प्राजक्ताचं झाड असावं. तुळशी वृंदावनमध्ये पण तुळस आहे आणि भरपूर साऱ्या तुळस आहेत आणि तिथं पण एक प्राजक्ताचं झाड आहे, पण ते काय फुटाना म्हणून थोडंसं मातीत लावावं म्हणलं, जास्तीचं छान येईल म्हणून आता लावते मी. हा असा खड्डा खांदून घेतला आहे. त्यामध्ये केवढी मोठी गांडूळ आहे. अशी मातीत गांडोळी वगैरे असल्या ना तर झाडं छान माती भुसभुशीत करते आणि झाडांच्या मुळा छान येतात आणि झाडंही छान फुटतात. तर यामध्ये हे झाड असं लावून घेते. गांडूळ कशी निघली. इथं लावते मी झाड. झाड लावून झालं, त्याला छान अशी थोडीशी नळी लावून असं बांधून घेतलं आहे. म्हणलं स्ट्रेट उभा राहील. छान असं कुंपण वगैरे पण केलं आणि त्यापाशी दोन तुळशीची झाडं पण आहेत असं दिसतंय.
सगळ्याला पाणी वगैरे पण द्यायचं आहे. चला, एक लावून झाले झाड. आता ते दुसरं पण लावून झाले खायच्या पानाचं. त्याला थोडंसं एक एक काठी लावायची. त्याला काठी लावून घेते म्हणजे छान असं वरती येईल. काठी आणली आहे मी. अशी काठी लावून घेते त्याला, ते पण स्ट्रेट राहील म्हणजे. याला पण अशी काठी लावून छान असं थोडंसं बांधलं आहे, छान असं ते मोठं होईल. त्याला पण पाणी लावायचं थोडंसं. आता लावते ह्या कुंडीमध्ये झाड, इथेच लावते. त्यामध्ये माती भरायची. ह्या कुंडीमध्ये एवढी अर्धी कुंडी माती भरली आहे. आता हे झाड त्यामध्ये लावून घेते. थोडंसं फांटीच तुटली त्याची. हे कागद फाडते आणि यामध्ये हे मातीचं टाकते. हे आहे शमीचं झाड. शमीचं झाड तुळशी वृंदावनपाशी, तुळशीच्या झाडापाशीच असावं म्हणून मी हे कुंडीमध्ये लावून तुळशीच्या वृंदावनपाशी ठेवणार आहे, तुळशीच्या वट्यावरती. म्हणजे आपली तुळशीबरोबर ह्याची पण पूजा होईल. यामध्ये हे असं ठेवते. इकडे ना पुढं याला पण थोडीशी काठी लावावं लागेल, तेव्हा ते असं राहील. ते सगळी माती त्यामध्ये टाकून घेते. त्याला थोडंसं पाणी टाकायचं. हे असं छान शमीचं झाड लावलं आज मी. प्राजक्ताचं झाड, आणखीन खाईच्या पानाचं झाड आणि हे शमीचं झाड लावलं आज मी. प्राजक्ताचं झाड, खाईच्या पानाचं झाड, ह्या शमीचं झाड लावलं. आणि आधीच एवढी सारी झाडं लावलेली, गुलाबाची, शोची, त्यामध्ये सगळे सारे तुळशीची झाडं आहेत, खायचे टोमॅटोचे वगैरे सगळे झाडं आहेत. आज काल परवा 3 झाडं आणलेली, ती आज मी लावली. हे एक शमीचं झाड तिथं लावलं आहे, खाईच्या पानाचं झाड आणि त्या साईडला लावलं आहे. तुम्हाला दाखवलं मी. प्राजक्ताचं झाड लावले. असे तीन झाडं लावले. चला आता मी ह्या झाडांना थोडं थोडं पाणी टाकून घेते, छान असे फुटतील आणि तुळशीपाशी ठेवते.
तिथं कुठं म्हणला आरो कॅमेरा हा तिकडं.
अय, तिकडं बघ किती लांब जातोय. हो सरडा.
कसा बसला? हो, गेला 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 गेला.
कुठं गेला? कुठं गेला? सरक, तू मोबाईल काढ ना. मला टप्पू टाकायचा.
पडला पडला. पलीकडे गेला ते. पलीकडे गेला.
तुम आरवच्या गळ्यात बांधू का?
मी पकडू का सांग?
हाय बाय.
हा.
100 रुपये.
हा, म्हणून तीन देणार. तू सरडा पकडून दाखव. हातात पकडायचा.
मग ते डोळा बिळा फुकत नाही.
मला माहित नाही, हातात पकडायचा.
आता डोळा फुकतो काय सरडा? ससा फुकतो रे डोळा, कारण की सौरव जोशीने पकडलेला.
सौरभ जोशी ना पियुष जोशी.
हा, गिरगिट.
खाली खाली पाय नका देऊ.
करायचं पट्ट माणसं
हं?
नाही
हा.
बाई, याला सांग ना त्या यलंकाला.
खूप साऱ्या बेडग्या मिरचीला मिरच्या आल्यात. इतक्या सुंदर सुंदर लाल झालेत ना. हे बघा, एका झाडाला किती मिरच्या आहेत. काही पिकतेत, काही पकलेत, काही लाल झालेत. खूप ते थोडंसं दाट झाल्यामुळं थोडंसं ते वाकड्या तिकडे यायला लागलेत. ही भेंडी थोडीशी आता खूप वयाची झाली आहे. हे घासाला सुंदर असे फुलं आलेत. हे बघा, नवीनच उलट्या मिरचीचं झाड. उलटी ते म्हणतात ना, उलटी मिरची, खाली देठ वर त्याचं ते असतं. बाकी वेगळ्या मिरच्या बघा कशा असतात, देठ आणि खाली मिरची. आणि ही मिरची बघा कशी आहे. छान असे झेंडूचे पण झाडं आलेत, त्याला सुंदर फुलं आलेत खूप सारी. अजून पण खूप लावलेत. औदुंबरच्या झाडाला खूप सारे फळं आलेत. काही पिकलेत, काही कच्ची आहेत.
पिकलेली खूप सुंदर दिसतेत, खायला पण छान लागतात. खूप सुंदर फुटलंय. किती फळं आलेत बघायचे का वरती, खूप सारी फळं आलेत. त्याच्या खाली छान असं मुरुम वगैरे टाकून जागा केली आहे. हे असं फुटलंय. वाव, खूप सारी फळं आलेत त्याला, खूप खूप म्हणजे खूपच पिकलेत वर खूप.
मग आता तुला पकडते. हा पकड. पकडला पकडला पकडला, घावला घावला. घरी मग आता घावला नाही तो.
कसला खड्डा.
एका जागी थांबायचं.
वर जायचं डायरेक्ट.
नाही येत बा.
घरी गेलाय.
असं करायचं असतं दररोज बा, व्यायाम असतो. तू व्यवस्थित नाही करत, कर तू.
उलट वाटते रे.
बघ आराध्या किती छान करते. वाव, असं खेळायचं असतं की नाही?
इथं ना वर जा वर.
आराध्या छात लाल झाले कस काय? हो, हात दुखायला लागले.
नाही.
काय करतो भैया? आराध्याने आज खूप छान स्टडी केला. तिला बॉक्सेस काढून दिले पाटीवरती आणि तिने जसं आपण लिहून दिलं तसं ती एकदम छान standing line, sleeping line, circle वगैरे काढते. खूप छान असा स्टडी करत असते आणि ऐकते पण. स्टडी झाल्यानंतर आरवने आणि आराध्याने खूप असा धिंगाणा केला. मग त्यांनी TV लावली आणि TVवरती लावायचं म्हटलं की दोघांच्या आवडीचं पाटलांचा बैलगाडा सॉन्ग. इतके सुंदर त्यांनी दोघांनी डान्स केला ना, खूप सुंदर असं त्या दोघांनी एन्जॉय केला. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.